Shirur तालुक्याच्या पूर्व भागातील गुनाट गावात सोमवारी रात्री 1:30च्या सुमारास दरोडा टाकून एका महिलेचे कान धारदार हत्याराने कापल्याची गंभीर घटना घडली असून या प्रकारामुळे आसपासच्या परिसरात खळबळ उडाली आहे. नेमकं काय घडलं याबाबत शिरूर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोपान करपे हे पत्नी सुमन, मुलगा राजेंद्र, सून कल्पना, मुलगा आत्माराम, सून ज्योती व नातवंडासह गुनाट गावातील करपे वस्ती येथे राहत असून शेती करून कुटुंबाची उपजीविका करतात. सोपान करपे हे आळंदी येथे पायवारी करण्यासाठी गेले असल्याने दिनांक 25 नोव्हेंबर 2024 रोजी मध्यरात्री 1:30च्या सुमारास त्यांच्या पत्नी सुमन या खोलीमध्ये एकट्याच दरवाजा ओढून झोपल्या होत्या. तसेच शेजारच्या खोलीत त्यांची दोन मुले झोपलेली होती. मध्यरात्री 1:30च्या सुमारास तोंडाला काळे मास्क लावलेले चार अज्ञात इसम घरात आले आणि त्यांनी अचानक सुमन करपे यांच्या तोंडावरील पांघरून काढले. त्यावेळी त्या खूप घाबरल्या आणि त्यांनी ओरडण्यास सुरुवात केली. त्यावेळी त्यातील एका इसमाने त्यांचे तोंड दाबले आणि त्यांना हाताने व लाथाबुक्क्याने मारहाण करण्यास सुरुवात केली. तसेच जबरदस्तीने त्यांच्या गळ्याला चाकू लावत गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र काढून घेतले. पण कानातील सोन्याचे जुबे व वेल काढता येत नसल्याने चोरांनी कोणत्या तरी धारदार हत्याराने साह्याने त्यांचे दोन्ही कान खालील बाजूने कापून जुबे व वेल काढून घेतले. तसेच पेटीतील 3000ची रोख रक्कम चोरी करून घेऊन गेले. त्यावेळी मुलांचा मोठ्याने ओरडण्याचा आवाज आला. सुमन करपे ह्या मुलांकडे गेल्या असता त्यांच्या खोलीला बाहेरून कडी लावली होती. त्यांनी ती कडी काढली आणि मुले व सुना बाहेर आल्या. त्यानंतर त्यांचा मुलगा राजेंद्र व आत्माराम त्यांना औषध उपचारासाठी दवाखान्यात घेऊन गेले. या दरोड्यात सोन्याचे मणी, मंगळसूत्र, कानातील सोन्याचे जुबे व वेल आणि 500 रुपयाच्या 6 नोटा अशी एकूण 63,000 रुपयांची चोरी झाली असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गिरी हे करत आहेत. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.